डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं दिनांक 26 मे रोजी सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं व्ही एस पॅंथर युवा संघटनेच्या वतीनं आयोजन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी या विवाह सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. सध्या विवाह सोहळ्याची प्रामुख्यानं खूप गरज आहे. या विवाह सोहळ्यामध्ये 30 जोडप्यांचा विवाह लागणार आहे. त्या 30 जोडप्यामध्ये 3 मुस्लिम धर्मीय आहेत, 12 हिंदू धर्मीय आहेत आणि 15 बौद्ध आहेत. अशा 30 जोडप्यांचा या सर्व धर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये विवाह होणार आहे. तरी या विवाह सोहळ्यात समस्त लातूर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व माता भगिनींना, सर्व क्षेत्रातील महाव्यक्तींना मी असं आवाहन करू इच्छितो की या विवाह सोहळ्यास येऊन या विवाह सोहळ्याची शोभा वाढवावी व नवदाम्पत्याला शुभेच्छा देऊन शुभाशीर्वाद देण्यात यावे.